City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणामध्ये क्रिकेटचा सामना असो की निवडणुकीचा, तुल्यबळ लढतीकडे नेहमीच सगळ्यांचे लक्ष लागू असते. बुलढाण्यात नगराध्यक्ष पदासाठी सौ पूजाताई संजय गायकवाड आणि सौ अर्पिताताई विजयराज शिंदे यांच्यात जो हायव्होल्टेज सामना होणार आहे, त्यामुळे अत्यंत शांत व थंड हवेचे ठिकाण समजल्या जाणाऱ्या बुलढाण्यात सध्या ऐन हिवाळ्यातही राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे दिसून येत आहे. या लढतीत आजी माजी आमदारांचीच नाही तर दोन राजकीय पक्षांची प्रतिष्ठा देखील पणाला लागल्याचे दिसून येत आहे. पूजाताई असो की अर्पिताताई, या दोघांच्याही मागे त्यांच्या पतिदेवांच्या कामाची पुण्याई आहे. मात्र आता या पुण्याईमध्ये नेमके कोणाचे पारडे जड ठरणार आहे, निकालानंतरच सिद्ध होऊ शकेल. परंतु सध्या तरी अंदाजाचे वारे आणि आकडेमोडीची धुके संपूर्ण बुलढाणा शहरावर पसरल्याचे पाहायला मिळत आहे. सर्वसाधारणमुळे समीकरण झाले सोपे. गेल्या सुमारे साडेतीन वर्षापासून राज्यात नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नसल्याने अनेक इच्छुकांना अत्यंत दीर्घ कालावधीसाठी वाट पाहावी लागली आहे. अखेर नाही म्हणता म्हणता न्यायालयाच्या आदेशाने नगरपालिकेच्या निवडणुकांची नांदी सुरू झाली. यातच बुलढाणा नगराध्यक्ष सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्यामुळे राजकीय पक्षांकडून त्याप्रमाणे आपल्या खेडी खेळण्यास सुरुवात केली. माजी आमदार तथा भाजपा जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे आणि विद्यमान शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचे गेल्या अनेक वर्षापासून अक्षरशः हार्डवेअर आहे. एकेकाळी जीवश्च कंठश्च मित्र असलेले हे दोघेही जण पक्के राजकीय वैरी बनले. प्रत्येक वेळी दोघेही एकमेकांच्या राजकीय जीवनात सातत्याने आडवे आले आहे. अनेक वर्षाची ही परंपरा या निवडणुकीत देखील कायम राहणार आहे, ते अगदी स्पष्ट आहे. राज्यात जरी भाजप शिवसेना हे महायुतीचे घटक असले आणि एकाच सरकारमध्ये सामील असले तरी सध्या भाजप शिवसेनेत पिढ्या पोपड्याचे सख्य असल्याचे दिसून येत आहे. दोन्हीकडून कार्यकर्त्यांची व नेत्यांची फोडाफोडी जोरात सुरू आहे. संजय गायकवाड व विजयराज शिंदे यांच्यातील अनेक वर्षाचे हार्डवेअर पाहता या ठिकाणी युतीला आधीच तडे गेले आहे. अशातच दोघांनीही आपल्या सुविद्य पत्नीसाठी आपल्या पक्षांकडून उमेदवारी मिळवली आणि युतीचा बुरज बुलढाण्यात पुरता ढासळला. काय असतील समीकरणे? बुलढाणा जिल्ह्यात अनेक वर्षापासून काँग्रेसचे वर्चस्व होते. ग्रामपंचायतीपासून ते खासदारकीच्या जागेपर्यंत हे दिसत होते. असे असले तरी या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून भाजपनेही आपली ठळक उपस्थिती दर्शवली आहे. शिवसेनेतील अंतर्गत गटबाजीमुळे माजी आमदार विजयराज शिंदे हे भाजपमध्ये आणि बुलढाणा भाजपमध्ये चैतन्याची लाट पसरली आहे. विजयराज शिंदे हे कुशल संघटक आहेत आणि त्यांनी आधीपासूनच एकला चलोरेची भूमिका कायम ठेवली. शिंदे भाजपमध्ये आल्यापासून त्यांनी बुलढाणा शहरासह जिल्ह्यात संघटन बांधणी मजबूत केली. शहरातही त्यांनी कार्यकर्त्यांची फडी उभी केली. आमदार झाल्यानंतर संजय गायकवाड यांनी शहरात विकास कामे व सुशोभीकरणाची कामे केली. त्यांच्या विकासाचा आलेख सतत चढत असतो. असे असले तरी बुलढाणा शहरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्य अनेक वर्षापासून राहिलेले आहे. संघाचा मोठा चाहता वर्ग बुलढाण्यात आहे. बुलढाण्यातील अनेक भाग हे त्यामुळेच भाजपकडे गड बनले आहे. एक मोठा भाजप समर्थक मतदार बुलढाण्यात आले, त्याचा नक्कीच लाभ अर्पिताताई यांना होण्याची शक्यता आहे. यामुळेच अर्पिताताई यांचे पारडे कुठेतरी जड होण्याची चिन्हे दिसत आहे.
लक्ष्मीताईमुळे समीकरण बनले रंजक. बुलढाण्यातील लढत यंदा दुरंगी नसून तिरंगी आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीकडून लक्ष्मीताई दत्ता काकस यांचाही अर्ज असल्यामुळे मतविभाजन होणार हे निश्चित आहे. आता हे मतविभाजन नेमके कोणाच्या पथ्यावर पडणार आहे हे महत्वाचे आहे. काँग्रेसला शहरातील दलित मुस्लिम मतदान मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता दिसून येत आहे. मतविभागणी होत असली तरी भाजपचा मतदार हा साधारणतः कधी इकडे तिकडे आणि आजूबाजूला जात नसल्या कारणाने तो एकसंध राहतो, हा आजवरचा अनुभव आहे. नेमकी हीच बाब भाजपच्या उमेदवाराच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. या विधानसभा निवडणुकीतही बुलढाणा शहरातून गायकवाड यांच्या पारड्यात मते कमीच पडली आहे. त्यामुळे या निवडणुकीचा एकंदर ट्रेंड लक्षात येण्यास सुज्ञ नागरिकांना काही सांगण्याची गरज नाही.
युती नसून आमची युती आहे आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा आणि आठवले आर पी आय अशा प्रकारची आमची या ठिकाणी युती झालेली असून यामध्ये आम्ही जवळपास नगराध्यक्षासहित
शिवसेना पक्षाच्या वतीने सौ पूजाताई संजय गायकवाड यांचा आज अर्ज दाखल झालेला आहे. पक्षातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि कोणाच्या जाचात ही नगरपालिका आहे या जाचातून त्या नगरपालिकेला काढलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस असो किंवा कि- को- कोणताही श्रीमंत माणूस असो, तो जन्ममृत्यूचा दाखला असो का बांधकामाची परवानगी असो, त्याला फ्लॅट मागितले जातात, दुकानं मागितले जातात, लाखो रुपये मागितले जातात. हे आपल्याला बंद करायचंय. आणि मी तुम्हाला इथं माझ्या आईसमोर शब्द देतो की या नगरपालिकेतून भ्रष्टाचार मुक्त करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.